विठ्ठलाच्या भेटी बाप रखुमादेव विठ्ठलाच्या भेटी. आपुले सेवेसाठी करून ठेला, आपुले सेवेसाठी करून ठेला. जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा. जाईन मायेरा आपुलिया, भेटे ना मायेरा आपुलिया. नगे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. जन संत जन
कृपादान तुमचे मज, आठवण तुम्ही द्यावी केवी मज सांगा अनाथ अपराधी पतित पागळा, परी पाय वेगळा नका करू.
पांडुरंगा, काकुळती.
तुका म्हणे तुम्ही निवारिल्यावरी, मग हरी उपेक्षीन.
बोलिलेले पुरे वेडे वाकुडे उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. नाही विचारिला अधिकार म्या आपुला, करा क्षमा अपराध महाराज सिद्ध. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापै किंकरा, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.